हॅलो गाईज, हॅलो एव्हरीवन. तर फायनली आज खूप दिवसांनी मोठा ब्लॉग शूट करते आहे. तर त्याचं कारण असं आहे की आज बऱ्याच दिवसांनी पप्पा आम्हाला आहे ना शॉपिंगला नेत आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर आज दिवसभरात आम्ही काय शॉपिंग करणार आहे, काय करणार आहे, अजून आम्हाला काहीच नाही माहिती.
अच्छा.
तर हां, तर आम्ही आज मोठी गाडी नाही नेते, आम्ही आज बाईकवर आहेत.
फोर व्हीलरवर चाललोय. हे बघा, ही टू व्हीलर, ही टू व्हीलर.
मम्मी ते वेगळ्या गाडीवर, आम्ही वेगळ्या गाडीवर.
अच्छा.
तर आता पप्पांना मस्तपैकी आम्ही चुना लावणार आहे.
एक वेळ होता जेव्हा आम्ही चारी एकाच गाड्यावर जायचो, आता एक वेळ आहे की आम्ही चारी दोन गाड्या नेतो.
हां, इम्पॉर्टंट थिंग, जाताना स्वामींचं दर्शन घेणं. स्वामी समर्थ महाराज की जय. तर गाईज, पप्पा आम्हाला म्हणजे दिवस नाही म्हणता येणार, डायरेक्ट वर्ष म्हणता येईल.
वर्ष मानता येईल.
तर बरेच वर्षांनी पप्पा आम्हाला आता मेन रोड वगैरे तिकडे नेणार आहे शॉपिंगला, शालीमार साईडला.
शालीमार साईडला नेत आहे, शालीमार.
तर आता बघूया आम्ही काय काय शॉपिंग करतोय. खूप सारं ठरवून तर ठेवलं आहे, बट ऐन टायमाला बघू आता तिथे काय भेटतं नाही भेटतं, कसं काय काय होतं.
हमारा प्लान बना के क्या फायदा, भगवान जी हमारे साथ गेम ही खेलते.
<laughs> तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघत राहा आणि लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. तर गाईज, नेहमीप्रमाणे जाताना महाराजांचं दर्शन घ्यायचं. अभी हम देखेंगे आगे जाके, क्या पता क्या होता है. Hello hello hello, mic check. Hello hello
Hello hello
hello hello hello
hello hello hello hello.
hello hello.
कौन सा ये तो आप थोड़ा हिसाब से करेंगे तो ठीक, हम आपको दे सकते हैं। आप डायरेक्ट 2000 कम करें, उतना कम नहीं होता है। ओरिजिनल आइटम उतना कम करो तो होता नहीं है।
बायांच्या बार्गेनिंग स्किल्स.
इधर बार्गेनिंग चल रही है. फायनली ते आमचं बिल बनतंय. अंकल जी, हाय कर दो.
हाय.
रुक जाओ, कस्टमर लखो में।
आता इथे आम्हाला हे सबस्क्राईब करताय, इन्स्टाला पण फॉलो करताय.
आणि हे बघा ह्यांच्याकडनं हा.
हां, आम्ही यांच्याकडून माईक आणि गिम्बल घेतलेला आहे. Thank you so much.
त्याला सक्सेसफुली patlin वेला सबस्क्राईब केलंय.
हां,
कैसा लगा सर्विस?
बहुत बढिया. साठी टाकायचं आहे. मिनी फायनली फायनली ले लिया गाईज हमने. अरे सॉरी, फायनली घेऊन घेतलं गाईज आम्ही.
गाईज.
तर गाईज, आज खूप जास्त क्राऊड आहे. तर आता मी इथे पहिले हँकी घ्यायला आलेलो आहे.
लॉन्ग में।
भाई, इथं घुसलं नाही की या बाहेरचं चालू शॉपिंग फुल कॉस्मेटिकचे बडे कुठे भाई, माणसांचं कुठं आहे गाईस? तर फायनली आम्ही इथून आता निघतोय. आम्ही इथून एवढ्या मोठ्या शॉपमध्ये घुसून पूर्ण फिरलो आणि फक्त दोन इयरबड्स घेतले. इयरबड्स म्हणजे ते पण ब्लूटूथवाले नाही, कान कोरायचे. जिम्मेदार मर्द जो ठहरा.
गाईज, आम्ही खूप सारं फिरतोय, बट आम्हाला जसं हवं आहे तसं काही भेटत नाही एवढं खास. तर बघूया, अजून शोधून बघूया. आता मी इथे जीन्स वगैरे, चप्पल वगैरे घेतलं आहे थोडं सामान. आम्ही चाललोय आता घरी. हे दोघे येतील लेट. गाईज, अचानक भयानक पप्पांनी त्यांनी आम्हाला धप्पा दिला आहे आणि ते धपकन असे आले.
पप्पा ने जूस पियोगे? गन्ने का जूस, बड़ा गिलास, इधर इधर आ जाइए हमारे गन्ने वाले गाड़ी के जूस के बाद.
जूस पिओगे? जूस बडा ग्लास 20 रुपये का? थांब रे, थांब रे, थांब रे. तर गाईज, आता आम्ही ना इथे
उन्हामध्ये थकून हरून आम्ही इथं आलेलो आहे. आमचे मम्मी बाबा तर गेले सामान घ्यायला, कपडे.
हा, फायनली ते माझा मँगो शेक आला आहे. अजून अजून याचा चॉकलेट शेक नाही आला.
भाई, माझा चॉकलेट शेक नाही आला. भाई, इसको खा लेने दो पहले, फिर उसके बाद उसको दिखा दिखा के खाऊंगा. गाइस, सब कुछ होता रहेगा, स्नैप डालना मैंडेटरी.
तर गाईज, फायनली आता आम्ही निघतोय इथून आणि आता नेक्स्ट काय, काहीच नाही. नेक्स्ट आता घरी जायचं.
नाही का, घरी जायचं, कालचं भात पिवळा करून खायचा.
हा.
हा.
कोण कोण येतं इथे नाशिकमधनं? कोण कोण आहे मला नक्की
या जागेचं नाव काय सर्वांनी कमेंट्स मध्ये नक्की सजेस्ट करा.
नाही, जागेचं नाव तर लक्षात येऊनच जाईल, बट नाशिकचे कोण कोण आहे आणि कोण कोण इथे शॉपिंग करायला येतं मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
सजेस्ट म्हणजे नक्की कमेंट.
हा, बट एक गोष्ट एवढं चांगलं झालं की मला जे पाहिजे होतं ते मला भेटलंय आज. आज फायनली आता आम्ही घरी आलेलो आहोत आणि बघा पसारा बघा, हातात बघा, याच्या बघा. हमारा बच्चा किधर गया? ये देखो हमारा बच्चा कैसे सोया हुआ है. गाईज, तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे मी ही गोष्ट घेऊ शकली आहे आणि I know की ही खूप मोठी काही गोष्ट नाही आहे, बट माझ्यासाठी ती मोठीच आहे. आणि पहिले आणल्या आणल्या स्वामींसमोर, आपल्या सगळ्या देवांसमोर ठेवून पूजा केली मस्तपैकी. तर खूप हॅप्पी आहे मी आता. तर काय झालं असं की थांबा, मला पहिले गाडीवर बसू द्या.
हा, आम्ही शालीमारला गेलो होतो, तिथे ना एअरटेलच्या सिमला नेटवर्क एरर होता.
हा, नेटवर्कचा प्रॉब्लेम होता.
असं मला तो आम्ही ज्यांच्याकडनं रुमाल घेतला तो भैया बोलला. मग ना आम्ही ना ट्रान्झॅक्शन एकदा ट्राय केलं, नाही झालं.
हा,
दुसऱ्यांदा पण ट्राय केलं, ते पेंडिंगला पडून गेलं. हा. घरी आल्यावर ना मग वायफाय कनेक्ट झाला तर ते ट्रान्झॅक्शन कम्प्लीट होऊन गेलं.
कंप्लीट होऊन गेलं, तर मग डबल पेमेंट झालं
आणि आमच्या मम्मीने तिथं कॅश देऊन दिली ती पेमेंटची. मी घरी आल्यावर बघितलं, म्हटलं बघू पप्पांना किती पैसे लागले, कडं हिशोब देऊ असं बघितलं तर समजतंय भाई, किती 450 रुपये एक्स्ट्रा पडून गेले त्या भैयाला. आता चाललं 450 रुपये घ्यायसाठी.
परत
परत घरून शाली मारला इसकी माँ की.
आणि आता येताना मम्मीला ड्रेस पण आणायचा.
चलो. हा, आता मम्मीचं म्हणणं आहे, ठीक आहे, पैसे आहेच ना, मग ड्रेस घेऊन आम्हाला येताना. म्हणजे वा बाई, जर मी सांगितलं नसतं हिस्ट्री वगैरे काही घंटा, तर मग मम्मी कुठं बोलली असती. चल दिया, बाय.
जय बजरंगबली. तोड दे दुश्मन. खूप चांगले होते ते. त्यांनी आम्हाला ना कॅश देऊन दिली आमची, जे डबल पेमेंट झालं होतं ते. तर अशी ऐसा इंसान हर जगह होना चाहिए. तर गाईज, फायनली मम्मीसाठी ड्रेस घेतलाय आणि ट्रॅफिक बघू शकता, बघून घ्या ट्रॅफिक किती जास्त आहे आज. गाईज, इथे आम्हाला आमची सबस्क्रायबर भेटली आहे. Thank you so much.
Welcome.
Guys, इथे सबस्क्रायबर्स भेटले होते आणि ती खूप जास्त एक्सायटेड होती, नाही का?
भाई, उसके मुंह, मतलब उसके चेहरे की खुशी देख के हम
खुशी खूप, म्हणजे तिचा इतका आनंद होत होता आम्हाला बघून खूप जास्त.
क्या ही बताए.
आणि इथे बऱ्याच जणांनी आम्हाला ओळखलंय, बट जवळ आले नाही फोटो काढायला वगैरे. It's okay, <laughs> असं काही नाहीये. जर तुम्ही कम्फर्टेबल असणार तर या.
बेटा, फोटो काढा.
भेटत जा, बट आम्हाला जर तुम्ही येऊन भेटले तर आम्हाला चांगलं वाटतं. तर गाईज, आपण आपले एक्सपेक्टेशन दुसऱ्यांवर लादले नाही पाहिजे, मला तरी आता असं वाटतंय. <laughs> आज मैं ज्ञानी बाबा बन चुकी हूँ गाइज. तो आज के लिए इतना ही ज्ञान, मिलते हैं कल. <laughs> ये देखो.
हे बघ, ही उर्दू शाळा आहे guys. King of king one side.
Guys, आजचा व्लॉग एवढाच होता. खूप सारे पप्पांचे बोलणे बिलणे खाल्लेत आणि खूप चांगलं वाटलं आज शॉपिंग करून. भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद. गाईज, मेरी मम्मी का कहना है ये असं आहे की तुम्ही माझ्या इन्स्टाला जसे व्हिडिओ बघता, तिथे जसं प्रेम देतात, तसंच यूट्यूबला पण द्या आणि मला खूप जास्त पुढे जाऊ द्या. तुमचं खूप सारं प्रेम द्या आणि असेच कॉमेडी व्हिडिओ वगैरे बघण्यासाठी. कॉमेडी तर काही एवढं नव्हतं, बट तुमच्यासाठी आम्ही कॉमेडी पण करू, सगळं करू. तर भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये. लाईक, कमेंट, शेअर करायला अजिबात विसरू नका. विसरले असेल तर परत आठवून नाही, परत ब्लॉग बघा आणि मग आठवेल की तुम्हाला माझ्या ब्लॉगला लाईक, कमेंट, शेअर करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉन पण दाबायची, कळलं ना?